आपल्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपून एवढं मोठं केलं, त्या आई बापाला आणि त्या गावाला सोडून जाणं इतकं सहज शक्य आहे का हो? हो बाबा, वर्षानुवर्ष शहरात राहणारे सुद्धा तरसले तिकडे गावाला यायला. हो, सरते शेवटी तो शहरात राहणारा माणूस सुद्धा इतकंच म्हणतो की एक वेळ नशेचा हँगओव्हर उतरेल, पण गावच्या आठवणीचा हँगओव्हर आहे ना तो कधीच उतरणार नाही. त्याला कारणही तसंच आहे हो बाबा, कारण गावात येणं सोपं आहे पण गाव सोडून जाणं खूप कठीण आहे बाबा. अहो बाबा, त्या अथांग सागराच्या लाटांचा स्पर्श जणू मनाला ओलाचिंब करून जावा आणि अलगद वाऱ्याची मंद झुळूक मनाची तार छेडून जावी अशी माझ्या गावाची एक आठवण जणू काही जुन्या आठवणींना एक नवा उजाळा देऊन जाते हो. हो बाबा, हो बाबा, काय म्हणताय तुम्ही? पाहताय ना आपली परिस्थिती. आपल्या गावात 50 घरं आहेत पण दिसतायत फक्त 20 घरं चालू दिसतायत तुम्हाला. हो, गावाला ऐस पैस बंगले बांधले जातात पण राहायला सध्या चिटपाखरू नाही हो. हो बाबा, असे जर सगळे उठसूट जर गाव सोडून निघाले लागले ना तर सरते शेवटी हा गाव सुद्धा इतकंच म्हणेल, उडून गेली सारी पाखरे शहराच्या त्या वाटेने, उडून गेली सारी पाखरे शहराच्या त्या वाटेने, गाव माझा रडतो आहे परत येतील त्या आशेने, परत येतील या आशेने. हो बाबा, तुम्हाला कळवळीची विनंती हो बाबा, ही अशी नका करू हो. त्या शहराच्या अफाट गर्दीमध्ये गुंतून जाण्यापेक्षा ना या गावाच्या विशी बाहेर आपल्या माणसासोबत चार सुखाचे क्षण मला आनंदाला अनुभवायला मिळत आहेत हो बाबा.
शाबास पोरा, शाबास. अरे तुझं पण काय चुकीचं नाही रे. प्रत्येक बापाला वाटतं रे की आपल्या मुलाचं भलं व्हावं. कुठल्या बापाला असं वाटेल की आपल्या मुलाचं वाईट व्हावं? प्रत्येक बापाला तसं वाटतं रे, त्यात तुझं काही नवल नाही. पण बघ, तू विचार कर, आपण जर असा संयम सोडत राहिलो ना तर त्याचाच लोक आपला गैरफायदा घेतात. आज परिस्थिती बघितली ना आपल्या गावाची काय आहे, कारण आपल्याकडे संयम राहिला नाही हो. संयम राहिला नाही आपल्याकडे. म्हणजे कुणीतरी आपल्याला येतो आणि एक फॅड आपल्या डोक्यात टाकतो की मुलगा मुंबईला असेल तरच माझी मुलगी देईल. मग आपल्या गावात ही प्रथा चालू होते. आज पाहिलं ना तर आमची तरुण पिढी फक्त या एक केवळ कारणासाठी हे गाव सोडून मुंबईला जातात. अरे कधी त्या गोष्टीचा विचार केला आपण? कधी संयम ठेवला नाही रे. आता मला माहित होतं की तुम्ही हा विचार करणार, म्हणूनच मी सांगायला आलो. आज त्यांना मी खडसावून आलो, त्याच्यानंतर ते आज तुला मुलगी द्यायला तयार झाले. अरे आपण जर लोकांपर्यंत हे सांगितलंच नाही ना तर लोक हाच विचार करत राहतील कायम. आपण लोकांना शिकवायला पाहिजे रे. आज आपल्याकडे संयम राहिला नाही. अरे संयम म्हणजे काय असतो? अरे ज्ञानेश्वर माऊलींचं उदाहरण घ्या. संन्याशाचे पोरं म्हणून लहानपणी त्यांना हिनवलं गेलं, इंद्रायणीमध्ये जाण्यापासून रोखलं. त्या ज्ञानेश्वर माऊलीने वयाच्या 16व्या वर्षी अगाध ज्ञान असणारी ज्ञानेश्वरी तुम्हा आम्हाला दिली हो. याला म्हणतात संयम.
आणि ज्या दिवशी ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतली त्या दिवशी जे लोक विरोध करत होते ते डोळ्यातून पाणी काढत होते. याला संयम म्हणतात. अरे तुकारामांच्या गाथा बुडवल्या पण त्याचे विचार नाही बुडवू शकले. कारण अजूनही तुकाराम महाराज तुमच्या आमच्या जिवंत आहेत अभंगाच्या रूपाने. का? कारण त्यावेळी त्यांनी संयम ठेवला होता. आणि साईबाबांचं तर सुंदर वाक्यच आहे हो, श्रद्धा आणि सबुरी. एखाद्या गोष्टीवर इतकी श्रद्धा ठेवा आणि इतका संयम ठेवा की ती गोष्ट आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे सत्य साईबाबा सांगतात आपल्याला. अरे काय माणसाचा त्या संयम असेल. अरे ज्यांनी अनाथांसाठी भिक्षा मागून त्यांची पोटं भरली त्या साईबाबांच्या मंदिरात आज कोट्या रुपये असणारा, कोट्यावधी असणारा माणूस सुद्धा जाऊन जेवतो. याला म्हणतात संयम. ही साईबाबांची कीर्ती आहे हो. संयम ठेवायला शिका. आणि स्वाभिमान, स्वाभिमान तर आम्ही घाणच टाकलाय हो. माझं तर मत आहे आमच्या कोकणी लोकांनी स्वाभिमान घाण टाकलाय. अरे कुणीतरी चला दादा मामा येतो, आमच्या खिशात 500 हजार टाकतो आणि आम्ही विकल्या जातो. कधीतरी या गोष्टीचा विचार केलात का? अरे आमच्या गावात रस्ते आहे, आमच्या गावात लाईट आहे, आमच्या गावात पाणी आहे, अरे पण आमच्या गावात लोक कुठे आहे? आमच्या गावात तरुण कुठे आहे? कधी आम्ही या गोष्टीचा विचार केला? आमच्या गावात तरुण का राहत नाहीत? तर आमच्या गावात रोजगार नाही. स्वाभिमानी अशी गोष्ट आहे ना की टिकवायलाच पाहिजे आपल्याला. कोणीतरी दादा मामा येऊन आपल्या जर खिशात 500 हजारला आपल्याला विकत घेत असेल ना, तर आपण आपला स्वाभिमान घाण ठेवतो हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. अरे आज आपल्या गावातले पुढारी आमच्या मुंबईत गेलेल्या मुलांची लिस्ट काढतात गावागावात आणि त्यांना 1000 रुपये घेतात आणि त्यांना तिकडून मतदानाला बोलवतात. मला त्या पुढाऱ्याला फक्त एवढंच सांगायचंय, अरे ज्या माणसाची लिस्ट काढून तू हजार हजार रुपये घेतोस ना, त्या माणसाला 1000 रुपये रोज गावात कसं मिळेल हे त्या दिवशी तू करशील ना, त्या दिवशी त्याला. आज गाव विकलाय हो आम्ही लोकांनी गाव. अरे स्वाभिमान काय असतो तुम्हाला थोडक्यात सांगतो. 2 वर्षापूर्वी पुष्पा नावाचा पिक्चर येऊन गेला, त्यातला एक डायलॉग फेमस झाला, मैं झुकूंगा नहीं साला. तो पुष्पा तुमचा किती आदर्श आहे मला माहित नाही, पण वयाच्या 35व्या वर्षी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत 40 दिवस त्या राजाने अत्याचार सहन केला. अरे अंगावर एक असा वार झाला नाही, अंगावर एक असा तुकडा शिल्लक राहिला नाही की त्याच्यावर वार झाला नाही. अरे हाताची नखं काढली, जीभ ओढली, सरते शेवटी डोळ्यातील बुबुल काढून ज्या राजानं या धरणी मातेला रक्ताचा अभिषेक घातला तो छत्रपती शिवरायांचा छावा त्या औरंगजेबासमोर जाऊन ताट मानेने बोलतो, मैं झुकूंगा नहीं साला. ते सरच्या संभाजी राजे आपल्या प्रत्येक तरुणाचा आदर्श असलाच पाहिजे. कारण कारण हा राजा आम्हाला स्वाभिमान शिकवतो. एक वेळ तो पुष्पा नाही दाखवला तरी चालेल, पण आपल्या लहान मुलांना छावा दाखवायला विसरू नका. अरे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, उगाच नाही दिला. अरे, ज्या माणसानं 2 वर्ष 11 महिने 18 दिवस या भारताचं संविधान लिहून तुम्हा आम्हाला सुरक्षित केलं, मतदानाचा अधिकार दिला, तो माणूस म्हणून सुद्धा गेला. अरे, एक वेळ लढला नाही तरी चालेल, पण विकल्या जाऊ नकोस. ज्या दिवशी विकल्या जाशील त्या दिवशी तुझी पुढची पिढी गुलाम म्हणून जगेल. आणि आज आमची परिस्थिती तीच आहे, आम्ही गुलाम म्हणूनच जगतोय. आज आमच्यावर कुठला पण घेऊ द्या हो, सरकारने काय पण टाकू द्या, आम्हाला ते सहन करायला लागतंय. आज इतकी महागाई आहे, कोण आवाज उठवायला तयार नाही. याला कारण आम्ही गुलाम झालोय, गुलाम. म्हणून मला सगळ्यांना सांगायचं आहे की या गुलामगिरीतून मुक्त व्हायचं असेल तर स्वाभिमानी राहायला शिका. अरे, आपल्या गावातल्या तरुण पोरांची जर ही अवस्था आपण करत असोल, आज हे मध्यस्थी लोक, मला त्यांना सांगायचंय, अरे 5 ते 10,000 घ्या, पण गावाला हे समजावून सांगा की आपली तरुण पिढी गावात राहू द्या. आज जर आमची तरुण पिढी गावातून बाहेर गेली ना, तर उद्या आमच्या म्हाताऱ्यांना उचलायला एक माणूस शिल्लक राहणार नाही. म्हणून मला सगळ्यांना कळकळीची विनंती करायची आहे की बाबानो, ते झालं ते झालं, यापुढे आपल्या तरुण मुलांना गावात कशी राहतील एवढंच करा आणि तरुण मुलांची लग्न वेळेत करा, तरच आपलं आयुष्य सुखात जाईल, एवढंच सांगतो. धन्यवाद.